नमस्कार मंडळी, आज कॉस्मिक हिलिंगचा पहिल्या लेवलचा वर्ग सुरू होत आहे. आम्ही लोकांना सांगितलं होतं साधारण आम्ही 20च घेऊ, पण 40 लोक आली. भरपूर उत्साह त्यांचा. अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. तुम्ही आता यूट्यूबवर पाहालच कार्यक्रम किती छान झाला आहे तो. तर चला मंडळी, आणखीन आनंदाची बातमी म्हणजे दुसरी जी आमची लेवल आहे, म्हणजे पुढचं आणखीन फर्स्ट लेवलच पण पुढचं सेशन, तर पुढची बॅच फुल झालेली आहे, तिसरी बॅच पण फुल होत आली आहे. तर लोकांचा उत्साह खूप दांडगा आहे, खूप छान वाटतंय या उत्साहामध्ये. भेटूया आपण परत पुन्हा एकदा वेगळ्या लेवलमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. माझं नाव विशाल रवींद्र ढेकरे, राहणार पनवेल. आज मी पुणे येथे Joshi काकांचा कॉस्मिक हिलिंगचा कोर्स अटेंड केला. त्या कोर्समध्ये काकांनी आम्हाला खूप छान शिकवलं कॉस्मिक हिलिंग कशाप्रकारे केली जाते आणि त्याचा सर्वसामान्य माणसांना किंवा आपल्याला कसा उपयोग होऊ शकतो रोजच्या जीवनामध्ये. तर हा एक चांगला सुखद अनुभव होता आणि मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना ह्या गोष्टींची आवड आहे त्यांनी प्रत्येकाने आवर्जून Joshi काकांकडून हे शिकून घ्यावं. एवढं बोलून माझं बोलणं मी संपवतो.